विज्ञान प्रदर्शनात जिज्ञासू विद्यार्थ्यांनी तयार केलेली उपकरणं पाहता भविष्यात यातून निश्चितपणे संशोधक होण्यास चालना मिळेल, असं मत गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनी व्यक्त केलं. भुदरगड तालुक्यातील केंद्र शाळा करडवाडी इथं विज्ञान प्रदर्शन प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील करडवाडी इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेतील विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांच्या हस्ते झालं. मुख्याध्यापिका भारती पसारे यांच्या हस्ते दीपक मेंगाणे यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागात सुविधांचा अभाव असताना शिक्षकांनी उत्कृष्ट नियोजन करून भरवलेलं विज्ञान प्रदर्शन कौतुकास पात्र आहे. वाचन, शिक्षण आणि प्रबोधन हे पुढच्या पिढीसाठी दिशादर्शक असल्याचं दीपक मेंगाणे यांनी सांगितलं. विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांची प्रयोगशीलता वाढीस लागण्यासाठी शिक्षकांनी झोकून देऊन काम करणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. सहाय्यक शिक्षक रवी गुरव, अर्चना स्वामी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला सरपंच विनोद कांबळे, उपसरपंच सागर खतकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोपान खतकर, शुभांगी बेलेकर, नामदेव नेवगे, डॉक्टर सतीश मोरे, के एस पाटील, विनायक बेळणेकर, लता पोवार, सुनीता गवळी, उज्ज्वला देसाई, क्षितिजा बेलेकर, मंगेश लाड यांच्यासह पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.